नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय पोहे कटलेट. एकदम छान असे क्रिस्पी पोहे कटलेट बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर कटलेट बनवण्यासाठी सर्वात आधी इथं पोहे घेतले मी. पोहे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आणि थोडं पाण्यामध्ये डीप करून ठेवायचे आणि भिजवायचे आपल्याला पोहे छान असे. तर सर्वात आधी स्वच्छ धुवून घेऊ. ते स्वच्छ धुवून झालेत आपले. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पोहे भिजतील इतपटच पाणी ठेवायचं किंवा चाळणीमध्ये तुम्ही भिजत ठेवलं तरी छान पाणी याचं निथळून जातं. पण थोडंसं पाणी असं ठेवून आपल्याला भिजत ठेवायचे एक पाच दहा मिनटं. भिजत आहे तोपर्यंत इथे मी बटाटे उकडून घेतले. उकडून आपल्याला बटाटे थंड करून घ्यायचे, गरम बटाटे नाही घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती सोलून घ्यायचे आपल्याला हे बटाटे आणि छान असे मॅश करून घ्यायचे. तर बटाटे आधीच उकडून ठेवायचे आणि थंड झाल्याच्यानंतर घ्यायचे आपल्याला बटाटे. बटाटे छान सोलून झालेत. तर आता मॅशरच्या साहाय्याने छान असे आपल्याला बारीक करून घ्यायचे एकदम, किंवा तुम्ही किसणीच्या साहाय्याने किसून घेतले तरी चालतील. तर एकदम असे बारीक करून घ्यायचे एकदम. बटाटे इथे छान असे मॅश झाले, पाहू शकता. इथं पोहे पण आपले छान असे भिजले. हे पहा, एकदम मस्त असे भिजून घ्यायचे आपल्याला पोहे. ते पण याच्यामध्ये ॲड करायचे. इथं मी एक कप पोहे घेतले, त्याच्याप्रमाणे इथं तीन बटाटे घेतले. पोहे जर तुम्ही जास्त घेतले तर बटाटे पण थोडेसे वाढून घ्यायचे जास्त, एक किंवा दोन बटाटे तुम्ही वाढवू शकता अजून. तर याच्यामध्ये आपण ॲड करू थोड्याशा भाज्या. त्याच्यासाठी मी ते बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून पण भाज्या ॲड करू शकता. इथे मी शिमला मिरची घेतली, शिमला मिरची पण याच्यामध्ये ॲड करायची. थोडंसं अद्रक किसून घेतले, किसून घ्यायचं अद्रक आणि एक दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर ॲड केली याच्यामध्ये. एकदम छान असे कटलेट होतात पोह्याचे या पद्धतीने करा. हे सर्व आता मिक्स करून घेऊ. याच्यात पाणी ॲड नाही करायचं आपल्याला, पाणी सोडतं हे सगळं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करू. मी ॲड करते थोडासा चाट मसाला. चाट मसाल्याने छान असं टेस्ट येते. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चम्मच धना पावडर ॲड करायची आणि लाल तिखट याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करा. याच्यामध्ये चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. आणि आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं.
याच्यात थोडीशी हळद पण ॲड करायची आपल्याला. मी थोडीशी हळद पण ॲड करून घेतली. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण छान असं एकत्र सर्व एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने मिक्स करा. तेवढ्या याच्यामध्ये खूप सारे कटलेट कटलेट होतात. एक कप पोह्यामध्ये आणि उकडलेले तीन बटाटे याच्यामध्ये ॲड करायचे. आपण कटलेट बनवून घेऊ. छान असे छोटे छोटे कटलेट बनवायचे आपल्याला. तुम्ही वाटलं तर दुसरा पण असा आकार देऊ शकता तुम्हाला हवा तसा, पण इथे मी कटलेटचा शेप देते. हे पहा, या पद्धतीने बनवायचं. खूप टेस्टी लागतात हे कटलेट आणि एकदम सोपे आहेत बनवायला, झटपट तयार होतात. हे पहा, या पद्धतीने बनवायचे छान असे. आता एका प्लेटमध्ये ठेवू. सर्व कटलेट आपण एकसोबतच बनवून घेऊ. आपले छान असे हे पहा पोहे कटलेट बनवून तयार झाले. सर्व एकसोबतच मी बनवून घेतले. आता याला क्रिस्पी बनवण्यासाठी आपण एक छान असं बॅटर बनवू. हे बॅटर बनवण्यासाठी इथे एक बाउल घेतला आहे मी. बाउलमध्ये मैदा ॲड करायचा आहे आपल्याला थोडासा. दोन चम्मच मी इथे मैदा ॲड करते. त्यानंतर तांदळाचं पीठ ॲड करायचं दोन चम्मच. याच्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतला तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला पाणी टाकून. पातळ असं बॅटर बनवायचं आपल्याला. हे छान असे क्रिस्पी होतात कटलेट आपले. या पद्धतीने बॅटर बनवायचं. हे पण एकदम असं पातळ छान असं बॅटर बनवायचं. याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे कटलेट बनवले होते त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर इथे मी ब्रेड क्रम्स घेतले. ब्रेड मिक्सरमधून बारीक दळून घेतले. हे छान असं ब्रेड क्रम्स घेतले. याने छान असे कुरकुरीत कटलेट होतात. तर सुरुवातीला आपल्याला हे जे कटलेट आहेत ना ते याच्यामध्ये डीप करायचे ह्या बॅटरमध्ये या पद्धतीने. जेव्हा आपण कटलेट बनवतो ना त्यावेळेस पण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड केलं तरी चालेल. मी तसेच बनवले. त्याच्यामध्ये छान असे डीप करून घ्यायचे. डीप झाल्याच्यानंतर जे आपण ब्रेड क्रम्स घेतले त्याच्यामध्ये ॲड करायचे.
या पद्धतीने. तर सर्व कटलेटला असं सेम लावून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. छान असे क्रिस्पी बनतात ब्रेड कटलेट, पोहे कटलेट या पद्धतीने करायचे, किंवा तुम्ही साधे सिंपल बनवले तरी पण छान लागतं. हे तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता या पद्धतीने बनवून. तर असेच आपण सर्व बनवून घेऊ. आता कटलेटला मी छान असं ब्रेड क्रम्स आणि तांदळाचं पीठ ते लावून घेतलं आहे. इथं पूर्ण कटलेटला पाहू शकता एकदम छान असं लावून झालं आहे. तर आता हे दहा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, दहा किंवा पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. त्यानंतर आपण हे फ्राय करून घेऊ. छान असे तळून घ्यायचे, एकदम क्रिस्पी होतात. ते एक पंधरा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे हे जे बॅटर आहे ना वरचं ते तेलामध्ये सुटणार नाही, त्यामुळे पंधरा मिनटं असंच ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. ते पंधरा मिनटं झाले, कटलेट छान असे आपले आता सेट झाले. तर आता आपण हे तळून घेऊ, तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे. आता त्यासाठी मी ते गॅसवर तेल तापवून ठेवलं आहे. तर तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर इथं तेल तापलं आहे आपलं छान असं पाहू शकता. याच्यामध्ये छान असे आता हे कटलेट तळून घ्यायचे आपल्याला, किंवा तुम्ही फ्राय करून घेतले तरी पण चालतील. तिथे मी तळून घेते. तर छान आता एक तेल छान तापून द्यायचं, त्यानंतर गॅस कमी करून आपल्याला हे तळून घ्यायचं. अजिबात त्याला हलवायचं नाही आपल्याला, छान अशी एक साईड तळून द्यायची, त्यानंतरच दुसऱ्या साईडने आपल्याला पलटी करून घ्यायची. साईड छान अशी तळून झाली, आता पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या पण साईडने छान अशी तळून घ्यायची. पाहू शकता एकदम छान असे कटलेट झाले. या पद्धतीने गॅस मिडियम किंवा कमीच ठेवायचा आहे आणि तळून घ्यायचे कटलेट. आपले कटलेट छान असे फ्राय झाले. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. छान असे क्रिस्पी कटलेट कटलेट झाले पाहू शकता. त्याच्यावरचं आवरण न निघण्यासाठी पंधरा मिनटं आपण जेव्हा आपण लावतो ना ब्रेड क्रम्स ते तेव्हा पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचे किंवा असंच आपल्याला ठेवून द्यायचे झाकण ठेवून. हे पहा एकदम छान याच्यावरचं आवरण पण नाही निघलं आहे, एकदम छान असे क्रिस्पी ब्रेड कटलेट झाले पाहू शकता. तर ह्याच पद्धतीने आपण बाकीचे कटलेट बनवून घेऊ. परत आपण आता त्याच तेलामध्ये बाकीचे कटलेट ॲड करू. त्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. पाहू शकता एकदम छान असे आणि हे कटलेट तुम्ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तीन ते चार दिवस सहज टिकतात किंवा आठ दिवस पण टिकतात. तुम्ही आठ दिवस छान असे फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा वाटेल तेव्हा आपण तळून घेऊ शकतो. हे छान कटलेट बनतात हे. तर आता मीडियम गॅसवरती छान अशी फ्राय करून घ्यायची. आपले दुसरे पण कटलेट एकदम छान असे फ्राय झाले, पाहू शकता, एकदम मस्त असे कटलेट झाले. हे पण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. एकदम छान असे क्रिस्पी क कटलेट होतात. किंवा थोडं तेल ॲड करून नुसते थोडेसे फ्राय केले तरी पण छान होतात. जास्त तेलामध्ये नाही तळले तरी पण एकदम भारी बनतात. हे पण ते आपले छान असे कटलेट तयार झाले, पाहू शकता, एकदम कुरकुरीत असे कटलेट झाले. हे पहा, एकदम मस्त आतून पण एकदम छान असे कटलेट झालेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि खूप टेस्टी पण बनते. छान असे कटलेट बनतात, पोहे कटलेट. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.